नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणे जिल्ह्यातील पृथ्वीराज मोहोळ ठरला महाराष्ट्र केसरीचा मानकरी, फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या अंतिम फेरीत पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यात सामना रंगला. सलग दुसऱ्या वर्षी महेंद्र गायकवाड महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यासाठी पात्र ठरला होता. अंतिम सामन्यात पृथ्वीराज मोहोळ हा महेंद्र गायकवाडवर भारी पडला आणि त्याने हा सामना जिंकत महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला. अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा निकाल लागला असून त्यामध्ये पुण्याचा पृथ्वीराज मोहोळने बाजी मारली आहे. त्याने महेंद्र गायकवाडचा पराभव केला आणि महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला. पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड यांच्यामध्ये लढतीत पृथ्वीराज मोहोळला पहिला पॉईंट मिळाला, नंतर दुसरा पॉईंट महेंद्र गायकवाडने मिळवला आणि बरोबरी केली. त्यानंतर पृथ्वीराज मोहोळने पुन्हा एकदा एक पॉईंट घेत तो 67वा महाराष्ट्र केसरी ठरला आहे. महाराष्ट्र केसरीचा बहुमान पुणे जिल्ह्यातील पृथ्वीराज मोहोळ याने मिळवला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, विधानसभेचे सभापती राम शिंदे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि कुस्तीगीर संघटनेचे स्वागताध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाराष्ट्र केसरीची मानाची चांदीची गदा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांना देऊन महाराष्ट्र केसरीचा किताब देण्यात आला. या प्रसंगी जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार अरुणकाका जगताप, माजी खासदार सुजय विखे पाटील, अक्षय कर्डिले, महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे संतोष भुजबळ, उत्तर महाराष्ट्र केसरी युवराज करंजुले, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान अनिल गुंजाळ, पैलवान मोहन गुंजाळ, दादा पांडुळे, उपमहापौर गणेश भोसले, सचिन भाऊ जगताप, माजी नगरसेवक संपत बारसकर, प्रकाश भागानगरे आदींसह कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टाळ्यांचा गजर करूया. मनपूर्वक अभिनंदन पैलवान पृथ्वीराज मोहोळ. महाराष्ट्र केसरी कोण होणार याची आपल्याला सगळ्यांना उत्सुकता होती आणि काही क्षणामध्ये ही उत्सुकता आपली संपलेली आहे. मी पैलवान महेंद्र गायकवाड आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यामध्ये झालेल्या महाअंतिम सामन्यात पृथ्वीराज मोहोळ यांनी बाजी मारत यंदाचा महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावलेला आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्याची संधी दिली असे आमदार संग्राम भैयाजी जगताप, आदरणीय अजित दादा जगताप सर, विकी जगताप यांचे सुहास अभिजित दादा खडसे यांचे विशेष आभार व्यक्त करतो.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.